नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिंगारे, Bhagyashesh warta या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर स्वागत करत आहे. आपण पाहू शकता, अर्धापूर शहरामधील मुख्य चौकामध्ये राजमाता राष्ट्रमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या या ठिकाणी चौकाला नाव देण्यात आलं होतं आणि त्या चौकाला एक बोर्ड पण लावला होता. त्या बोर्डावरती आहे राजमाता अहिल्यादेवी होळकर यांचं अ, छायाचित्र लावण्यात आलं होतं आणि ते कोणीतरी समाजकंटकांनी ह्या ठिकाणी फाडण्यात आलेलं आहे. या ठिकाणी समाज बांधव मोठ्या प्रमाणामध्ये जमलेले आहेत. या ठिकाणी फाडण्यात आलेल्या बॅनरला तात्पुरतं कार्यकर्ते चिटकवत आहेत.
होळकरांचा येळकोट येळकोट. जाहीर निषेध,
या
बॅनर फाडणाऱ्याचा जाहीर निषेध. येळकोट येळकोट. राष्ट्रमाता लोकमाता अहिल्यादेवी होळकरांचा येळकोट येळकोट.
जय असो, जय मल्हार.
पार्टीचा जाहीर निषेध, ज्यांना फाडला त्याला जाहीर निषेध.
जाहीर निषेध, जाहीर निषेध.
येळकोट येळकोट.
अर्धापूर शहरामध्ये पाहू शकता, महा समाज बांधवांच्या वतीनं या ठिकाणी घोषणाबाजी देण्यात आहे.
जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध. येळकोट येळकोट.
या ठिकाणी अर्धापूर पोलीस स्टेशन या ठिकाणी समाज बांधवांच्या वतीने समाजकंटकावर कडक कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी असे निवेदन देण्यात येत आहे.
बी ओ I B O I bank आहे. आज अर्धापूर शहरामध्ये बसस्टँडच्या चौकामध्ये राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या चौकाच्या बॅनरचे अज्ञात समाजकंटकाने अं, मध्यरात्री किंवा अं, विटंबना केलेली आहे. ते बॅनर फाडण्यात आले आहे. तरी आम्ही सकल अर्धापूर शहराच्या वतीने अ, अर्धापूर पोलीस स्टेश पोलीस स्टेशनमध्ये निवेदन दिले आहे. तरी मेहरबान पी आय साहेबांना आमची विनंती आहे सर्वांच्या माध्यमातून की योग्य ती कारवाई करून अ, अज्ञात समाज कंटकावर योग्य ती कारवाई करावी.